मुंबईवर पुन्हा एकदा लाल वादळ घोंगावू लागलंय. मुंबईच्या दिशेनं निघालेलं लाल वादळ हे आता शहापुरामध्ये दाखल झालेलं आहे. कसारा विभागात येणाऱ्या मुखावणे इथे रात्रीचा मुक्काम असणार आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी आणि शेतकरी नाशिकहून मुंबईच्या दिशेनं कूच करतायत. माजी आमदार JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली हे लाल वादळ निघालेलं आहे. दिंडोरी, सुरगाणा, कळवण, चांदवड, नांदगाव, पेठ, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी यासारख्या दुर्गम भागातले हजारो आदिवासी बांधव आणि शेतकरी बांधव यात सहभागी झालेले आहेत. आदिवासी बांधवांच्या नेमक्या मागण्या काय आहेत? तर वनजमिनी कसणाऱ्या आदिवासींना अद्याप जमिनीचे मालकी हक्क मिळालेले नाहीत. वनाधिकार कायद्याअंतर्गत हक्क मिळावे ही प्रमुख मागणी. वनजमीन, गायरान जमीन कसणाऱ्यांना स्वतंत्र सातबारा उतारा देण्यात यावा. पश्चिमेकडे वाहून जाणारे नद्यांचं पाणी अडवून ते आदिवासी आणि दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावं. शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळावी. पेसा अंतर्गत असलेले रिक्त पद तातडीनं भरावे.
पहिला प्रश्न आहे तो पश्चिम नद्यांचं पाणी पूर्ववाहिन्यांमध्ये टाकून आणि ते पाणी मराठवाडा आणि खानदेशला देण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या योजना त्याच्यावरती राबवल्या जाव्यात, तसं आम्ही त्याच्यामध्ये सूचना पण केलेली आहे. दुसरा प्रश्न आहे तो वन जमिनीच्या बाबतीमध्ये जे काही कायदा झाला 2006चा, त्याची अंमलबजावणी झाली नाही, त्याचे जे ज्या पद्धतीने झाली ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे, ती दुरुस्त करणं. तिसरा प्रश्न जो आहे तो आपल्या सबंध ग्रामीण भागामधलं जे शिक्षणाची दुरावस्था आहे, जिल्हा परिषदच्या शाळांना इमारत नाही, शिक्षक नाही, मुलांचं फार मोठं शैक्षणिक नुकसान होतं आहे आणि भविष्य त्याचं कोलमडून पडतं आहे. चौथा प्रश्न जो आहे तो वीज शेतकऱ्याला 24 तास थ्री फेज मिळाली पाहिजे.
तर तुम्ही जे लिखित स्वरूपामध्ये दिले त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज जवळजवळ 7-8 वर्ष झाली त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. शेवटी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचं तुम्ही पेशामध्ये अंत पाहता का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मिळालेल्या माहितीप्रमाणे की आज स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर शिष्टमंडळाबरोबर चर्चा होणार आहे. तर या ठिकाणाहून आत्ता हा मोर्चा निघणार आहे आणि शिष्टमंडळसुद्धा चर्चेला जाणार आहे. आता बघूया चर्चेमध्ये काय निष्पन्न होतं, परंतु जर त्यांनी ठोस की आता ग्राउंडवर जाऊन त्याची अंमलबजावणी झाली तरच याचं काहीतरी स्थगित किंवा मागे येण्याचा निर्णय होईल, अन्यथा हे मुंबईपर्यंत हा लॉंग मार्च चालतच राहील.
तुमच्या वाढवण बंदराचा प्रोजेक्ट हा तातडीने इतक्या युद्ध पातळीवर बनतो आणि सगळी सरकारी यंत्रणा कामाला लागते. शक्तीपीठ आम्ही कधीच मागितलं नव्हतं. उद्योगपतींना सगळा खनिज ही समुद्रापर्यंत वाहून नेण्यासाठी जे शक्तीपीठ येत आहे त्याच्यासाठीची सगळी तुर्तता अत्यंत वेगानं होते आणि त्या पद्धतीने त्याची कारवाई होते. भांडवलदारांचं काही काम असेल तर वेगाने होतं. दावोसला दाऊ जाऊ करार होतात आणि आमच्याबरोबर जो करार झालेला आहे जंगल जमीन देण्याचा त्याची मात्र अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांवर खापर फोडण्याऐवजी सरकारची इच्छाशक्तीचा प्रश्न आहे आणि ती जागी करण्यासाठी परत एकदा लोकशाही मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
तर लाल वादळाच्या शिष्टमंडळाला मंत्री गिरीश महाजन यांनी फोन केला होता. लॉंग मार्च मुंबईत आणू नका अशी महाजनांकडून विनंती करण्यात आली. आमच्या मागण्या मान्य करा असं जेपी गावित यांनी उत्तर दिलं. मुंबईत आल्यावर चर्चा करू, लॉंग मार्च सुरूच राहणार अशी भूमिका जेपी गावित यांनी मांडलेली आहे. आज शिष्टमंडळाची मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा होणार आहे.
आम्ही कुठं नाही म्हणतो, चर्चेअंती प्रश्न सुटतील, पण आता जे लोक निघालेले आहेत ना त्यांना पण वाटतंय की आमचा प्रश्न काहीतरी चांगल्या परिस्थितीने सुटला पाहिजे आणि त्याच्यावरती परत मोर्चा काढायची वेळ येणार नाही अशा पद्धतीने काहीतरी कारवाई झाली पाहिजे. तर जाधव साहेब पण आमच्या बरोबरच आहेत. आता इथे लोक पण साथ आणि साहेब तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, तुम्ही एका मिनिटामध्ये हा प्रश्न सोडवू शकता. याला ना पैशाचं बजेट लागणार नाही, काही लागणार नाही. तुम्ही ह्या लोक चालत येत आहे, तुम्हाला तकलीफ काहीच नाही ना, सरकारला तकलीफ नाही, लोकांना तकलीफ नाही.
लॉंग मार्चचं शिष्टमंडळ मुंबईच्या दिशेनं रवाना झालेलं आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शिष्टमंडळासोबत चर्चा केली जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. शिष्टमंडळासोबत होणाऱ्या बैठकीकडे लक्ष असेल. भाजप सरकार शेतकरी विरोधी प्रत्येक वेळी तोंडाला पानं पुसतं अशी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तर सुप्रीम कोर्टाचा निकाल केंद्राच्या कायद्यानुसार निर्णय होईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
मागच्या वेळेस मोर्चा काढला त्यावेळेस खोटी आश्वासनं दिली, लोकांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. एवढं निर्दयी सरकार महाराष्ट्रात कधी असू शकत नाही, अशा प्रकारचं एक सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे. आणि त्यामुळं आज जे काही प्रश्न तिकडे निर्माण झाले शेतकऱ्यांचे, जमिनीच्या पट्ट्याचा विषय होता, त्या शेतकऱ्यांना हक्काचे पट्टे मिळाले नाही, त्यांना रोजगारापासून वंचित केलं गेलं आहे, मनरेगा बंद झाली, गरीब मजूर आहेत, तर शेतकरी शेतमजुरांचा तो मोर्चा या सरकारला ची पितळ उघडं करणार आहे. शेतकऱ्याप्रती यांची भावना जी आहे ते आता किती म्हणजे द्वेषाची आहे हे सिद्ध करणार आहे.
केंद्र सरकारच्या वन खात्याच्या नियमानुसार कुठल्याही वन सदृश्य परिस्थितीतल्या जमिनीबद्दल निर्णय होतो. सातबारा मूळ मालकाचं नाव असेल किंवा सातबारा मालकाचं नाव चढवायचं असेल तर काही ठिकाणी केंद्र सरकारच्या परवानग्या लागतात, काही सुप्रीम कोर्टाचे निकाल आहेत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे निकाल आणि केंद्र सरकारचा कायदा <clears throat> या दोन्ही गोष्टीचा विचार करून पुढचा निर्णय होईल.